Recording in progress.
Okay, आपला पुढचा टॉपिक आहे भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि विकास, याच्यावरचे PYQ. Okay, PYQ आपण बघूया आता सगळे डिटेलमध्ये. पहिला प्रश्न बघा, डॅश डॅश ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना आहे. महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना असं म्हटलेलं आहे. Okay, East India Association, Pune Sarvajanik Sabha, Bombay Association आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. ओके, कुठली सभा, कुठली असोसिएशन होती पहिल्यांदा? बॉम्बे असोसिएशन. पहिली राजकीय संघटना त्यांनी म्हटलेलं बरं का. ओके, बॉम्बे असोसिएशन कधीची आहे? स्थापना वर्ष 1852. ओके, पहिला प्रश्न झाला. पुढचा झाला, 1848 मध्ये ही सभा अस्तित्वात होती. डॉक्टर भाऊदाजी लाड, विश्वनाथ मांडलिक, गोविंद माडगावकर यांनी या संस्थेला नावारूपास आणण्यासाठी खूप कार्य केले. न्यायमूर्ती रानडेंनी <clears throat> या संस्थेच्या सभात संशोधनात्मक लेख वाचले. ही सभा कोणती ती ओळखा. कोणती सभा आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ओके, आता खाली 3 नंबरला परमहंस सभा रावण जे झाले ते काढा, रावण काढा फक्त. ओके, तर पहिला ऑप्शन आहे पुणे सार्वजनिक सभा, दुसरा आहे ज्ञानप्रसार सभा, तिसरा आहे परमहंस सभा आणि चौथी आहे वृद्धिवर्धक सभा. ओके, आता याच्यातलं 48 हा रेफरन्स आपल्याकडे, समजा की तुम्हाला माहिती नसेल तर आता हे बऱ्यापैकी उत्तर तुम्हाला माहिती आहे, पण समजा की तुम्हाला माहिती नाही तर 1848 ला पुणे सार्वजनिक सभा असायला हवी का? कधीची स्थापना आहे पुणे सार्वजनिक सभेची? 67 आणि 70. 67ला ती आधीची संस्था, नंतर ते 70ला आले. मग मी एक एलिमिनेट करेन. त्याच्यानंतर <clears throat> ज्ञानप्रसार सभा आणि परमहंस सभा. परमहंस सभा जी होती ती गुपित सभा होती, आपल्याला माहिती आहे. त्याच्यामध्ये विश्वनाथ मांडलिक, माडगावकर किंवा न्यायमूर्ती रानडेंचा रेफरन्स येत नाही, त्यामुळे आपण 3 नंबरचा रेफरन्स सुद्धा एलिमिनेट करू. राहिले दोन, ज्ञान प्रसारक सभा आणि बुद्धिवर्धक सभा. आणि तसं पाहायला गेलं तर दोन्हीमध्ये तुम्हाला थोडीफार सिमिलॅरिटी सुद्धा आढळते, ज्ञान प्रसारक आणि बुद्धिवर्धक. ओके, आता हे आपल्या वाचण्यामध्ये बुद्धिवर्धक सभा असं कुठेही आलेलं नसतं, आलेलं नाही सुद्धा. त्यावरून आपण ज्ञान प्रसारक सभा उत्तर लिहिलं पाहिजे, किंवा 2 4 पैकी 2 लिहिला तरी ते उत्तर बरोबर येईल आपलं. ओके, पुढचा प्रश्न बघा आपला, महाराष्ट्रात 19व्या शतकाच्या उत्तरार्धात गोविंद बाबाजी जोशी हे उल्लेखनीय सामाजिक कार्यकर्ते होऊन गेले. कोण आहेत? गोविंद जोशी. ओके, हे उल्लेखनीय सामाजिक कार्यकर्ते होऊन गेले. त्यांनी स्थापन केलेल्या डॅश डॅशने 1862 मध्ये सहकारी पतपेढीची पायाभरणी केली आहे. असे प्रश्नांची तयारी करायची नाही. असे प्रश्न कुठून येतात, काय येतात त्याचा शोध पण घेऊ नका. आता याचं उत्तर देत असताना आपण काय केलं पाहिजे बघा, Mumbai association, Thane association, Vasai association, West India association. पहिलं ऑप्शन कुठलं एलिमिनेट करसाल? West India association. कारण बाकीच्या ऑप्शन्स मध्ये सिमिलॅरिटी काय आहे? नावांची सिमिलॅरिटी आहे. हे मी एलिमिनेट केलं.
आता मला सांगा, ठाणे हे जर माझं उत्तर असलं असतं तर मी त्याच्या सिमिलर शहरं टाकली असते, मुंबई, पुणे असे काहीतरी वेगवेगळे ऑप्शन टाकले असते. मला वसई माझ्या डोक्यात सुद्धा आलं नसतं. वसई हे उत्तर आहे, याच्यावरून तुम्हाला इथं पोहोचता आलं पाहिजे. येते का लक्षात तुम्हाला मी काय सांगतोय? ठीक आहे. आता वसई टाकल्यामुळे त्याला ठाणे सुचलं, ठाण्यामुळे वसई सुचणार नाही. आपण इक्विव्हॅलंट किंवा समांतर ऑप्शन सेट करण्याचा प्रयत्न करतो. आपण जरी सेट करायला बसलो असतो तरी मला जर ठाणे आलं असतं तर मी ठाणे, मुंबई, पुणे असे ऑप्शन्स टाकले असते. म्हणून आपल्याला वसईपर्यंत पोहोचायचं आहे. आलं का लक्षात कसं आपण उत्तरापर्यंत पोहोचलोय? याचं उत्तर आहे वसई असोसिएशन. आता लक्षात ठेवा की 1862 ला वसई असोसिएशन गोविंद बाबाजी जोशी यांनी स्थापन केलेली ही एक <clears throat> सहकारी पतपेढी होती. पुढे जोड्या जोड्याला बघूया आपण आता. The London Indian society चे सेक्रेटरी होते, हे सेक्रेटरी होते पहिलं ऑप्शन. दुसरं ईस्ट इंडिया असोसिएशन इंग्रजी अधिकाऱ्यांची कमिटी कुठली आहे? सॉरी, आता हे बघा असं खाली ऑप्शन्स आलेले आहेत बघा, हे जोडा लावतो ना, the London India society, त्याच्या पुढे आहे योमेशचंद्र बॅनर्जी त्याचे सेक्रेटरी होते असं दिलंय. ईस्ट इंडिया असोसिएशन सेवानिवृत्त इंग्रजी अधिकाऱ्यांची कमिटी असं दिलं. इंडियन सोसायटी आनंद मोहन बोस, सार्वजनिक सभा आरंभी पुना असोसिएशन म्हणून अस्तित्वात होती. आता हे सगळं तुम्ही बघितल्यानंतर जोड्या जोडताना एक जोडी तरी हमखास आपण जोडू शकतो, ती म्हणजे काय? सार्वजनिक सभेची. सार्वजनिक सभा आधी काय ओळखायची? पुना असोसिएशन म्हणून ओळखायची. म्हणजे 4 ला डी ला 4 जोडा, तुमचं डायरेक्टली उत्तर येतं, बरोबर आहे. एक ते आहे. आणि दुसरं जर तुम्ही बघितलं तर 1 2 3 4 3 4 2 1 चा ऑप्शन आहे. दोन्हीपैकी तुम्हाला एक चूज करायचं आहे. दोन राहिल्यानंतर आधी वरती कुठं काय कनेक्ट होतंय का बघा, नसेल तर तुम्ही इथं काय लिहिणार आहात, काहीच क्लू नसेल तर 3 लिहिणार आहात. पण हा सोपा प्रश्न आहे, आपल्याला माहिती आहे डी ची जोडी जुळते. तर आता बाकीचे ऑप्शन बघा. The London Indian society ह्याचे सेक्रेटरी कोण आहेत? Yomesh Chandra Banerjee. East India Association, East India Association सेवानिवृत्त इंग्रज अधिकाऱ्यांची कमिटी आहे, हे पण आपल्या नोट्समध्ये आपण लिहून घेतलं आहे. आणि इंडिया सोसायटीच्या बाबतीत कोण होते? आनंद मोहन बोस होते. ठीक आहे. पाचवा प्रश्न बघा, 1875 मध्ये बाबू शिशिर घोष यांनी इंडियन लीग नावाची संस्था, आता हे तरी आपल्याला हमखास माहितच पाहिजे, ओके, कारण PYQ येऊन गेलेला आहे. 1875 इंडियन लीग बाबू शिशिर घोष यांनी संघटना कोणत्या उद्देशाने स्थापन केली होती? आता बघा, लोकांना राजकीय शिक्षण देणे, लोकांमध्ये राष्ट्रवादी भावना जागृत करणे, जमीनदाराच्या हिताचे रक्षण करणे, याचा ऑप्शन एलिमिनेट झाला. हा कोणाचा उद्देश होता? लँडलॉर्ड सोसायटीचा. ओके, त्याच्यानंतर पुढे जनतेला त्यांचे न्याय व अधिकार मिळवून देणे. कदाचित ड सुद्धा मी लिहू शकलो असतो, बट तसा मला इथं ऑप्शन भेटत नाही, म्हणून मी उत्तर लिहिणार आहे अ आणि ब. ओके, पुढचा सहावा प्रश्न बघा, डॅश डॅश आणि नॅशनल इंडियन असोसिएशनची स्थापना केली. कोणी केली होती? नॅशनल इंडियन असोसिएशन आपण पाहिलंय, मेरी कार्पेंटर. कुठे केली होती?
ब्रिस्टल होतं का? ओके, मेरी कार्पेंटर. ते एकदा नाव कुठं आहे ते कन्फर्म करा, हेडक्वार्टर, त्यानुसार ते लक्षात ठेवा. पुढे चला, सातवा प्रश्न आपला, पुढील दोन विधानांपैकी कोणते योग्य नाही? भारत व इंग्लंडमधील कितीतरी इंग्रजांना इंडियन असोसिएशन स्थापन झालेले आवडले नाही, म्हणून त्यांना एक पर्याय हवा होता. एक. दुसरं, सर AO Hume जो एक निवृत्त नागरी अधिकारी होता, त्याची अशी इच्छा होती की एक संस्था जी एक सेफ्टी वॉल म्हणून स्थापन व्हावी आणि काँग्रेसची स्थापना झाली. गव्हर्नर जनरल डफरीन यांचा त्याला पाठिंबा होता. त्यांनी काय म्हणलेलं आहे? योग्य नाही असं ओळखायला सांगितलं. ओके, आपण याच्यातलं ब नंबरचं स्टेटमेंट चुकीचं करणार आहे. का चुकीचं करणार आहे? डफरीनचा पाठिंबा नाही हे आपल्याला माहिती आहे, कारण डफरीननं काँग्रेसच्या अधिवेशनाला सुद्धा जाऊ नका असं सांगितलेलं होतं. ओके, त्यामुळे मी हे चुकीचं म्हणेन. <clears throat> आणि पहिलं जे आहे ते मला काही आयडिया नसल्यामुळे मी त्याला बरोबर म्हणेन, त्याच्याबद्दल मला काही ठाम माहिती नाही. तर योग्य नाही म्हणल्यानंतर मी केवळ ब लिहून येईल. पण यांनी उत्तर काय दिलंय? एक ही नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार दोन्ही बरोबर आहेत. मग आता अशी थेरी कुठल्या तरी एका हिस्ट्रीच्या पुस्तकामध्ये असणार आहे जिथे डफरीनचाही पाठिंबा आहे, अशा काही लोकांचं ते मत असेल. ओके, हा ही थेरी होती ना, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. बिपिन चंद्रांच्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितले की अशी एक थेरी आहे, त्याच्या उलटी तशी एक थेरी आहे. ओके, तर <clears throat> मग या थेरींना च्या अनुसरून आपण उत्तर द्यायचं का? तर आपल्या पुस्तकांमध्ये जनरली स्टेट बोर्डाची पुस्तकं म्हणा किंवा आपण जे स्टेट बाकीची रेफरन्स पुस्तकं वाचतो, ओके, त्याच्यामध्ये आपल्याला इतकं कळलं की डफरीन न विरोध केला होता, त्याच्या आधारावरती दुसरं आपण स्टेटमेंट चुकीचं करणार आहोत. ओके, ही थेरी आहे, बरोबर आहे, ही थेरी आहे. तिसऱ्या अधिवेशनापासून त्यांनी विरोध केला हे आपल्याला ठीक आहे, हे मान्य आहे. बट डफरीनचा पाठिंबा होता याला आपल्याकडे प्रूफ कुठल्याच हिस्ट्रीच्या पुस्तकात सापडत नाही. जसं की सेफ्टी वॉल थेरी आहे, सेफ्टी वॉल थेरीला सुद्धा काही आधार नाही. बिपिन चंद्रामध्ये मेन्शन केलंय सेफ्टी वॉल थेरीला आधार नाही. किंवा ए ह्यू म्हणतात की माझ्या स्वप्नात एक कुठले तरी बाबा आले आणि त्यांनी सांगितलं मी स्थापन केलं, यालाही काही आधार नाही. ओके, यांनी असं जर सांगितलं असतं तर या थेरीनुसार असं आहे तर आपण त्याला बरोबर केलं असतं. ओके, आणि पेपर बघा 2015चा पेपर आहे, 2014-15ला असे प्रश्न पडत होते, त्याच्यानंतर असे प्रश्न आलेले नाहीत. त्यामुळे या प्रश्नांवरून आपण आपला अप्रोच अजिबात बदलायचं नाही, आपलं जे योग्य लॉजिक अप्रोच चालू आहे ते घेऊन जायचं. मला इतकं माहिती आहे की डफरीननं काँग्रेसला विरोध केलाय, मी याला चुकीचं म्हणेन. ओके, पुढे बघा, <clears throat> आयोगाने क्वेश्चन टाकला होता पण कॅन्सल, प्रीला यात हा बघ परत तो कॅन्सल केलाय, कारण आता आपण खूप सारे रेफरन्स त्यांना देऊ शकतो, त्याच्यावरून हा कॅन्सल झाला पाहिजे. त्यावेळेस हे कॅन्सल होत नव्हते, 14-15च्या टाइम मध्ये जे आन्सर की आली तीच फायनल असायची. ओके, पुढचा प्रश्न बघा, <clears throat> Bombay presidency association संस्था स्थापन करण्यास पुढीलपैकी कोणत्या नेत्यांनी योगदान दिले आहे? कुठली आहे? Bombay Presidency Association. Okay, फिरोजशाह मेहता, बाळशास्त्री जांभेकर, ओके, भाऊ महाजन, बदरुद्दीन तय्यबजी. आता त्यात बाळशास्त्रीचा काय संबंध आहे का बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये? आणि भाऊ महाजनचा पण काही नाही. अ आणि ड असायला पाहिजेत. आणि यांना सोडून अजून एक कोण होतं? ओके ओके. त्याच्यानंतर पुढे बघा, नववा प्रश्न आहे, पुढील संस्थांचा काळाक्रमानुसार क्रम लावा. हा प्रश्न कॉमन आहे, खूप वेळा विचारला जातो. ओके, तर पुणे सार्वजनिक सभा कधीची आहे? 67 किंवा 70 घ्या. ओके, आधी काय होती ती? पुन्हा असोसिएशन होती, नंतर सार्वजनिक सभा झाली. आता इंडियन असोसिएशन कधीची आहे? 1800, बघून घ्या पटकन, 1875 आहे का 6 आहे बघून घ्या नोट्स मध्ये, 76 लिहून घ्या. त्याच्यानंतर मद्रास महाजन 84 आहे आणि बॉम्बे प्रेसिडेन्सी 85 आहे. आता सिक्वेन्स काय होतो आपला? ए बी सी आणि डी, बरोबर आहे? A B C D. तर असे सोपे प्रश्न तर आपण सॉल्व्ह केलेच पाहिजे. ओके, जर असं आठवत नसेल, सुचत नसेल तर आपला सिक्वेन्स लावायचा आहे, ते लॉजिक अप्रोच नुसार शेवटचा पॉईंट सिक्वेन्स जसा आहे तसा लावायचा, म्हणजे ABCD उत्तर लिहून यायचं आहे. ओके, पुढे बघा, पुढील वाक्य कोणाबद्दल लिहिली आहेत? ते 20व्या वर्षी MA झाले, ठीक आहे. ते बॅरिस्टर होण्यासाठी लंडनला गेले. ऑक्सफर्ड विद्यापीठात लॉर्ड कर्झन हा त्यांचा सहकारी होता. ऑप्शन्स बघा, दादाभाई नौरोजी येते, त्याच्यानंतर जमशेदजी टाटा आहे, फिरोजशाह मेहता आहे, पिरोजशाह गोदरेज आहे. आता याच्यातलं मी दोन ऑप्शन एलिमिनेट करेन, कारण मला जमशेदजी टाटा आणि गोदरेज यांचा काही संबंध माझ्या हिस्ट्रीच्या वाचण्यात आला नाही आणि ते काय माझ्या सिलेबसचा भाग पण नाही. ओके, राहिले आपले दादाभाई नौरोजी आणि फिरोजशाह मेहता, या दोन्हीपैकी तुम्हाला उत्तर लिहायचं आहे आणि 1 आणि 3 मध्ये आपण 3 ला प्रेफरन्स देतो, त्याच्यानुसार 3 उत्तर लिहायचं आहे. ओके, आता तुम्हाला मात्र ते पक्क माहिती पाहिजे की लॉर्ड कर्झन त्यांचा सहकारी होता. पुढे 11, महात्मा गांधींच्या पूर्वी स्वदेशीचा पुरस्कार 40-50 वर्ष अगोदर खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केला होता? कोणी केलं होतं? आपण मगाशी बघितलं, सार्वजनिक काका होते का? ओके, गणेश वासुदेव जोशी, वासुदेव बळवंत फडके यांनी सुद्धा स्वदेशीचा प्रचार केलेला आहे. त्यांची तशी एक संघटना पण होती ना, ऐक्यवर्धिनी पण होती आणि त्यातनं त्यांनी स्वदेशीचा प्रचार पण केला होता आणि अजून अशा नावाची एक त्यांची वेगळी संघटना सुद्धा होती. दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि आत्माराम यांच्याबद्दल आपण स्वदेशीबद्दल काही विशेष पाहिलं नाही आणि ऑप्शन मध्ये पण तसं ऑप्शन अवेलेबल नाही, त्यामुळं अ आणि ब आपण लिहिणार आहोत. पुढे भारतीय राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष योमेश चंद्र बॅनर्जी यांनी राष्ट्रीय सभेची खालील पुढीलपैकी कोणती उद्दिष्टे सांगितली आहेत? भारतात सुधारणा घडवून आणणे, राष्ट्रीय भावनेचा विकास करणे, देशाला स्वातंत्र्य मिळवून देणे, भारतीयांच्यात ऐक्याचा विकास करणे. पहिल्यांदा काय लिमिट करसाल?
भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून देणे हा विचार नंतरच आहे, इतक्या आधी हा विचार येणं अपेक्षित सुद्धा नाही. त्यामुळे आपण क एलिमिनेट करा. ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 3 आपला एलिमिनेट होतो. ओके, ड बरोबर आहे असं दिसतं आपल्याला. ऑप्शन क्रमांक 2 आणि 4 वरून ड बरोबर आहे. तर आता आपल्याला इधर ब घ्यायचंय किंवा अ घ्यायचंय. ओके, राष्ट्रीय भावनेचा विकास करणे आणि ऐक्याची भावना विकसित करणे हे दोन सिमिलर वाटतात, त्यामुळे 2 आणि 4 म्हणजे ब आणि ड असलेलं उत्तर आपलं असलं पाहिजे, ब आणि ड. आणि तसंही तुम्हाला त्यातनं कन्फ्युजन जरी होत असेल तरी आपण 2 4 मध्ये 2 ला निवडतो, त्याच्यानुसार सुद्धा आपलं ते उत्तर बरोबर येईल. ओके, पुढे 13वा प्रश्न बघा. भारतीय राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेसची अधिवेशने याच्याबद्दल त्यांनी खाली काय माहिती दिलेली आहे बघा. कलकत्ता अधिवेशन दिलेलं आहे, अलाहाबाद दिले, वाराणसी आणि परत कोलकाता 17चं दिलेलं आहे. ओके, कलकत्ता 1986च्या अधिवेशनाला कोण अध्यक्ष होते? आपण पाठ केले मगाशी, दादाभाई नौरोजी. ओके, ए ला 2, ए ला 2 जोडा, डायरेक्ट तुम्हाला उत्तर आहे 2 3 4 1. आता या प्रश्नाच्या ठिकाणी सुद्धा बघा 4 3 2 1 असा ऑप्शन आहे, त्याचा अर्थ आपण ते लिहिलं पाहिजे का? हा सोपा प्रश्न आहे, आपला कंटेंटचा भाग आहे, त्याच्यानुसार हा प्रश्न आपण आधी सॉल्व्ह केलाच पाहिजे. ओके, अलाहाबादच्या अधिवेशनाला कोण होते 88 ला? जॉर्ज युल होते. वाराणसीच्या 1905 ला कोण होते? पाहिलं आपण, वाराणसी किंवा बनारस आपला नोट्स मध्ये आहे. ओके, गोपाळकृष्ण गोखले. आणि कलकत्ता 17चं तर आपल्याला महिलांमध्ये पहिली आणि बेजंट माहिती आहे तर. ओके, आणि नंतर दुसरी महिला कोण होती? सरोजिनी नायडू. तिसरी, त्यांचं वर्ष 8-8 वर्षाचा गॅप आहे, आपण बघितलेलं आहे ते. ओके, पुढे 14वा प्रश्न बघा. यांनी 1895च्या पुण्यातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात भाग घेतला होता. मुंबई व युरोपात वैद्यकीय शिक्षण घेऊन त्या डॉक्टर झाल्या. कोल्हापूर संस्थानात सरकारी इस्पितळात त्यांनी डॉक्टर म्हणून सेवा बजावली आहे. तर त्या व्यक्ती कोण आहेत आपल्याला ओळखायचं आहे. पहिला ऑप्शन आहे रखमाबाई, आनंदीबाई जोशी, कृष्णाबाई केळवलकर आणि काशीबाई कानिटकर. पहिल्यांदा मी काय एलिमिनेट करेन? आनंदीबाई जोशी, कारण त्यांनी प्रॅक्टिस केली नाही. ओके, प्रॅक्टिस करायच्या आधीच त्यांचं निधन झालं होतं. नंतर दुसरं रखमाबाई. रखमाबाई आपण काय एलिमिनेट केलं पाहिजे? रखमाबाई एक केस आहे, त्याच्यामध्ये ते डॉक्टर होऊन प्रॅक्टिस केला असा रेफरन्स आपल्या हिस्ट्रीत कुठंच सापडत नाही. रखमाबाई प्रकरण कुठलं? लहानपणी बालपणी लग्न झालं होतं, त्याला त्यांनी विरोध केला, त्याच्यावरून ते प्रकरण झालं होतं. ओके, आपण कुठं बघितलं होतं? नेटिव्ह ओपिनियनच्या केसमध्ये पण बघितलं, त्यांनी जुनाट किंवा पारंपरिक विचार करणाऱ्या लोकांची बाजू घेतली होती, असं आपण त्यात पाहिलं होतं. ओके, त्यामुळे मी रखमाबाई काढून टाकेन. आता कृष्णाबाई आणि काशीबाई राहिले आहेत. ओके, 3-4 पैकी आपण 3 लिहिणं इथं अपेक्षित आहे. आणखीन थोडा अभ्यास केला तर आपल्याला माहिती आहे की काशीबाई कानिटकरांचा काही संबंध डॉक्टरेट किंवा वैद्यकीय शिक्षणाशी नाही. तितकं जरी नसेल तरी वरच्या दोन स्त्रियांचा तरी आपण अभ्यास करतोच, एक रखमाबाईंचा आणि दुसरा आनंदीबाईंचा अभ्यास आपण केलेला असतोच. ओके, पुढचा प्रश्न बघा, इंग्रजी राजवट ही एक प्रकारे वरदान आहे असे मवाळवादी नेत्यांना का वाटू लागले होते असा प्रश्न आहे. ओके, एक आहे ऑप्शन, प्रांता प्रांतांमध्ये व अनेक संस्थानांमध्ये विभागला गेलेला देश ब्रिटिशांनी एक केला, पहिला ऑप्शन आहे. पुढचा ऑप्शन आहे ब्रिटिशांनी भारतात अनेक सुधारणा केल्या. तिसरा ऑप्शन आहे ब्रिटिशांनी शेती व्यवसायात प्रगती साध्य करण्याचा प्रयत्न केला, इंग्रजांनी भारतात औद्योगिक प्रगती साध्य केली. आता याच्यापैकी तुम्ही काय उत्तर लिहिलं पाहिजे? आता ऑप्शन क्रमांक 2 सांगतो शेती व्यवसाय, सॉरी 3, आणि ऑप्शन क्रमांक 4 सांगतो औद्योगिक प्रगती. ओके, आणि ऑप्शन क्रमांक 2 याचा सारांश सांगतो का, अनेक सुधारणा केल्या, मग आपण ब्रॉड टर्म वाला ऑप्शन निवडलं पाहिजे. ऑप्शन क्रमांक 2 सगळ्या सुधारणांना तो त्यात एकवटतो, त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 आपण लिहिलं पाहिजे. ओके, 16वा प्रश्न बघा, 14 नोव्हेंबर 1905 मध्ये स्थापन केलेला कार्ल लाईल परिपत्रक विरोधी संस्थेचा मुख्य उद्देश कोणता होता? एक, परिपत्रकाला विरोध करणे, काढून टाकलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणे, विद्यार्थी आंदोलनाचे आयोजन करणे, वरीलपैकी कोणताच उद्देश नाही. तर मला काही माहिती नसताना मी कोणताच उद्देश नाही हे तर एलिमिनेट करणार नाही, त्यामुळे चौथा ऑप्शन माझा एलिमिनेट झालाय. तर पुढचा बघा, एक संस्था स्थापन केली आहे, त्याचा उद्देश परिपत्रकाला विरोध करणं असेल का? परिपत्रकाला विरोध करण्यासाठी आपण निदर्शने करू किंवा त्याला विरोध करण्यासाठी आपण एखाद्या त्यांना अर्ज देऊ, अशा गोष्टी करू. संस्था स्थापन करण्याचा काय उद्देश आहे? त्यामुळे पहिलं ऑप्शन तुम्ही एलिमिनेट करचाल. खालच्या दोन ऑप्शन मध्ये तुमचं कन्फ्युजन झालं पाहिजे. विद्यार्थी आंदोलनाचे आयोजन करण्यासाठी एखादी संस्थेची गरज असू शकते आणि काढून टाकलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणे एक दुसरा उद्देश असू शकतो. मला त्यातल्या त्यात मोठा ब्रॉड उद्देश दिसणारा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2, काढून टाकलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणे. याच्या आधारावरती मी ऑप्शन क्रमांक 2 लिहिणार आहे. आता तुम्हाला माहिती पाहिजे कार्ल लाईल परिपत्रक कशाशी संबंधित होतं, त्याच्या विरोधात कुठली संस्था आली, काय आली, हे सगळं तुम्ही माहिती करून घेतलं पाहिजे. ओके, पुढचा प्रश्न आपला, 16 ऑक्टोबर 1899 रोजी फंड सोसायटीची स्थापना व नोंदणी कोणी केली? 1899 आणि पैसा फंड सोसायटी, पैसा फंड. ओके, वासू काका जोशी, अंताजी दामोदर काळे, मोरेश्वर गोपाळ देशमुख, लोकमान्य टिळक. याच्यातून तुम्ही काय एलिमिनेट करचाल? ऑप्शन 1 आणि ऑप्शन 4 एलिमिनेट करचाल का? ओके, कारण या दोन्हीचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करतो. आपल्या सिलेबसमध्ये दोघ जण आहेत ना, तर त्यांच्या केसमध्ये आपण पैसा फंडाच्या बाबतीत असा काही वाचलेलं नाही. ऑप्शन क्रमांक अंताजी काळे आणि मोरेश्वर गोपाळ देशमुख राहतात, या दोन्हीपैकी मी ऑप्शन क्रमांक 3 लिहिलं असतं, कारण मला या दोघांबद्दल पण माहिती नाही. पण आता माझ्या नोट्समध्ये ते असलं पाहिजे. 1899 पैसा फंड सोसायटी, अंताजी काळे. ओके, पुढं स्वदेशी आणि बहिष्कार चळवळीला मुंबई इलाख्यात मिळालेले पुढारी कोण होते? खाली बघा, मुंबई इलाख्याला मिळालेले म्हणले बरं का. बाळ गंगाधर टिळक असले पाहिजेत, आहेत. शिवराम परांजपे आहेत, सौ केतकर आहेत, सौ जोशी आहेत, विष्णू विजापूरकर आहेत, महादेव राजाराम बोडस आहेत. याच्यापैकी तुम्ही कुणाला एलिमिनेट करणार आहात आणि कुणाची नावं लक्षात ठेवणार आहात? अशा ठिकाणी या गोष्टी लक्षात ठेवायच्या नसतात. याला आपण मिनिमम रिजेक्शन नुसार ऑप्शन क्रमांक 4 लिहून येणार आहोत. हा, याच्यामध्ये जर बाहेरच्या प्रदेशातल्या व्यक्तींची नावं आली असती तर आपण एलिमिनेट केली असती. ठीक, दिल्लीवरून कोणतरी एक लीडर होता आपला, लाला लजपतराय वरून होते, त्याच्यानंतर अजून बाहेरनं लढणारे काही लोक होते, त्यांची नावं आपण लिस्टमध्येच बघितलेली आहेत ना, मुंबईचा कोण होता किंवा बाहेरचा कोण होता वगैरे, त्याच्यानुसार. किंवा सुरेंद्रनाथ बॅनर्जी कुठून होते, बंगालमधून, त्यांचं असं नाव आलं की तेवढं आपल्याला फक्त ओळखता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न क्रमांक 19, ब्रिटिश सरकारने कीचक वध या मराठी नाटकावरती प्रतिबंध घातला होता. या नाटकात कीचक कोणाचे प्रतिनिधित्व करत होता? कुणाचे? Lord Curzon. आता बघा इथे सिमिलॅरिटी आहे का ऑप्शन मध्ये? लॉर्ड कर्झन आणि लॉर्ड डलहौसी दिसते तुम्हाला जर माहिती नसेल तरी. ओके, मग 2 आणि 4 मध्ये मला उत्तर लिहायचं आहे, 1 आणि 3 मी एलिमिनेट केलंय. मग 2 4 मध्ये मी काय विचार केला पाहिजे? कीचक वध कधीचा मला इतकं माहिती पाहिजे. तो काळ कधीच आहे इतकं तरी मला माहिती आहे की काँग्रेस स्थापनेनंतरचा या सगळ्या घटना घडलेल्या आहेत, करेक्ट आहे. तर आणि डलहौसी कधीच आहे? 1850च आहे, खूप जुनं आहे, त्याचा संबंध नसला पाहिजे. त्यामुळे मी कर्झन उत्तर लिहून आलं पाहिजे. एक्झॅक्टली जरी माहिती नसेल तरी अशा अंदाजाने आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. पुढचा प्रश्न घ्या. डॅश डॅश यांनी, हा हे तुम्हाला अजून एक फॅक्ट असेल तर खाडीलकरांचं ते नाटक आहे, लक्षात द्या. ओके, कृष्णाजी खाडीलकर 1907. ओके, डॅश डॅश यांनी स्पष्ट केले की त्यांचा विरोध परकीय सरकारच्या हिंदूंच्या सामाजिक सुधारणात ढवळाढवळ करण्याच्या अधिकाराला होता. कुणाचा होता सांगा मला? राजा राममोहन राय. ते तर उलट ब्रिटिश धार्जिणे होते, सुरुवातीला आपण पाहिलं धार्जिणे होते म्हणजे ते टीका करायचे, पण त्यांना त्यांची सत्ता चांगली वाटत होती, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 गेला. स्वामी दयानंद सरस्वती, गोपाळ गणेश आगरकर. आता गोपाळ गणेश आगरकर सुरुवातीला होते आणि त्यांचा राजकीय इन्व्हॉल्वमेंट खूप कमी होता, त्यामुळे गोपाळ गणेश आगरकरांचा सुद्धा आपण एलिमिनेट करू. स्वामी दयानंद सरस्वती यांनी बाळ गंगाधर टिळक यांचा विचार केला तर इंग्रजांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय आंदोलन करणारे टिळक आहेत. स्वामीजींचा संबंध जास्त करून धार्मिक सुधारणांमध्ये येतो, त्यामुळे मी टिळकांपर्यंत पोहोचलो पाहिजे. ओके, पुढचा 21वा प्रश्न, जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर त्याला मी देव मानणार नाही असे उद्गार कोणी काढले होते? कोणी काढले होते? पाहिले आपण, लोकमान्य टिळकांनी काढलेलं होतं डिप्रेस्ड क्लासेसच्या दुसऱ्या सभेमध्ये. ओके, प्रश्न क्रमांक 22 बघा. लोकमान्य टिळकांनी त्यांच्या संबंधित खालील घटकांची कालानुक्रमे रचना करा. सुरत काँग्रेस सभा कधीची आहे? 1907. लखनौ करार 1916. गणपती उत्सव 1893 आणि शिवजयंती. पहिल्यांदा काय येईल आपलं? क, ड, अ आणि ब. क, ड, ब आणि अ, ऑप्शन क्रमांक अ आणि ब, ऑप्शन क्रमांक 1. ओके, आता आपण मगाशी विचार केला की मला माहिती नसलेल्या ठिकाणी आपण अ ब कडे घेणार आहोत ना, माहिती नाही त्याच ठिकाणी. इथे तरी या खूप फेमस घटना आहेत इतिहासातल्या, या तरी आपल्याला माहिती असल्याच पाहिजेत. आणि सिक्वेन्स नुसार आपल्याला थोडाफार अंदाज येऊ शकतो. कन्फ्युजन व्हावं तर फक्त गणपती उत्सव आधी घेऊ का शिवजयंती आधी घेऊ, इतकंच आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. पण इथं आपल्याला गणपती उत्सव आधी घेऊ आणि शिवजयंती नंतर घेऊ, जसा त्यांचा सिक्वेन्स तसाच घेऊ ना, गणपती आधी त्यानंतर शिवजयंती. ठीक आहे. पुढे 23 बघा. 1908 मध्ये टिळकांना 6 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा डॅश डॅश साठी ठोठवण्यात आली होती. एक इंग्रज दाम्पत्यांच्या हत्याचे समर्थन केले म्हणून, केसरी व मराठा वृत्तपत्र सुरू केले म्हणून. 2 नंबरचं ऑप्शन नॉनसेन्स आहे, त्याला एलिमिनेट करायचं. पुढे लाला लजपत राय व बिपिन चंद्र पाल यांना पाठिंबा दिला म्हणून, अशाने काय शिक्षा होणार आहे का? नाही. तिसरा ऑप्शन एलिमिनेट करा. स्वदेशी स्वराज्य परदेशी मालावरती बहिष्कार या कार्यक्रमाला पाठिंबा काय त्यांनीच सुरू केला होता, त्यामुळे तो मुद्दा नसला पाहिजे. राहते माझा ऑप्शन क्रमांक 1, हत्येचं समर्थन करणं हा गुन्हा होऊ शकतो, त्यामुळे शिक्षा व्हायला काही त्यावेळेस आपण अंदाज लावू शकतो की याच्यामुळे होऊ शकलेली असेल. पुढे 24, होमरूल चळवळीबद्दल पुढीलपैकी काय खरे नाही म्हणलेलं आहे. खापर्डेंनी अमरावतीला होमरूल लीगची शाखा सुरू केली. खापर्डे अमरावती आपण पाहिलं होमरूल मध्ये, बरोबर आहे. अमरावती होमरूल लीगचे अध्यक्ष खापर्डे होते, पहिलं स्टेटमेंट त्यांनी इथं रिपीट मारल्यासारखंच आहे, दुसरं बरोबर आहे. यवतमाळ होमरूल लीगचे अध्यक्ष महादेव अने होते. आणि खालचं नागपूर परिसरात मुंजेंनी होमरूल लीगची शाखा स्थापन केली. मुंजे नागपूर आपल्याला हे माहित आहे, त्यामुळे राहतं 3, आपण 3 पर्यंत पोहोचलं पाहिजे. ओके, बरोबर आहे, उत्तर क्रमांक 3. पुढे बघा, पुढील दोन विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? साऊथ इंडिया लिबरल फेडरेशन म्हणजे कुठली? जस्टिस पार्टी, हे अँटी होम रूल लीग या नावानेही ओळखले जात असे, बरोबर आहे. आपण मगाशी पाहिलं की अशा काही संस्था होत्या ज्या बहुजनवादी संस्था असायच्या, त्यांना इंग्रज असावे असं वाटत होतं, त्यातला एक प्रकार आहे, त्यामुळे त्यांनी होम रूल लीगला विरोध करणं स्वाभाविक होता. पुढं साऊथ इंडियन लिबरल फेडरेशनचे होम रूल सध्या लागू करू नये असा अहवाल मॉन्टेंगुला दिला होता. ओके, मला हेही स्टेटमेंट योग्य वाटतं, त्यांच्याबद्दल मला माहिती नसल्यामुळे मी दोन्ही स्टेटमेंटला योग्य म्हणून आणि दोन्ही असं उत्तर लिहिणार आहे. पण यांनी आता काय योग्य म्हणलंय, केवळ ब योग्य म्हटलेलं आहे. आणि स्टेटमेंट जरी तुम्ही बघितलात तर साऊथ इंडियन लिबरल फेडरेशननं होम रूल लीग किंवा होम रूल सध्या लागू करू नये असं म्हटलेलं आहे. याच्यावरनं असं वाटू शकतं की ते अँटी होम रूल आहेत, त्यामुळे मी दोन्ही बरोबर म्हटलेलं होतं.
ओके, पण त्यांनी असं सांगितलेलं आहे की फक्त दुसरं बरोबर आहे, पहिलं चुकीचं आहे. आणि पुन्हा प्रश्न कधीचा आहे? 2015. 2014-15 या 2 वर्षाचे क्वेश्चन पेपर मधला डेटा आपल्याला फक्त डेटा म्हणून किंवा फॅक्च्युअल डेटा म्हणून कामाचा आहे. बाकी इथं कुठलाच आपला अप्रोच लॉजिक वापरायचं नाही, ते पेपर वेगळेच होते. ओके, तिथून फक्त आपल्याला डेटा घ्यायचा आहे. ओके, पुढे बघा 26वा, खालीलपैकी कोणत्या लखनौ करारातील प्रमुख तरतुदी होत्या? लखनौ करार कधीचा आहे? 16. वसाहतीच्या स्वराज्याची मागणी करणे 1, मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करणे 2, जहाल आणि मवाळ समेट घडवून आणणे. असं तिथं काही होतं का करारामध्ये? करारामध्ये तसं काही मेन्शन नव्हतं, ते एकत्र आले होते पण कराराचा त्याचा तो मुद्दा नव्हता. स्वदेशी चळवळ उभारणे सुद्धा तर अजिबात नसलं पाहिजे, ते खूपच आधी झालं होतं. क आणि ड एलिमिनेट केले की अ ब राहतं आणि माझं उत्तर आहे अ आणि ब. ओके, पुढचा, लखनौ करारावरती सह्या करून डॅश डॅश आणि मोहम्मद अली जिना यांनी राष्ट्रीय सभा व मुस्लिम लीग यांच्यात राजकीय ऐक्य घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. आता हा मुद्दा वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर बघा, लखनौ कराराला लीग आणि राष्ट्रीय सभा जवळ आले, त्यांच्यात लीगली करार झालाय, पण मवाळ आणि जहालामध्ये करार नाही, ते असेच आलेले आहेत, करार न होता ते एकत्र आलेले आहेत, ते एक लक्षात ठेवायचं आहे. आता कुणी कुणी सह्या केल्या होत्या? महात्मा गांधी होते का तेव्हा? नाही, ते पहिल्यांदा एलिमिनेट करा. जवाहरलाल नेहरू असणं अपेक्षित आहे का? नाही, तेव्हा खूप लहान होते ते. आणि स्वामी श्रद्धानंद आणि लोकमान्य टिळक राहतात. पुन्हा स्वामी श्रद्धानंद सुद्धा रेफरन्स त्या काळी नव्हता, ते 1930च्या दशकातले. ओके, हा 1916चा करार आहे, त्याच्यावरून आपण टिळक लिहिलं पाहिजे आणि तसंही टिळक करार म्हटल्यानंतर आपण टिळकच लिहिलं पाहिजे. पुढारी कोण होते तेव्हा? मोठे टिळक होते. ओके, पुढे 1920 मधील अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कोठे संपन्न झाली होती? कोठे संपन्न झाली होती? नागपूरला. ऑप्शन बघा, सोलापूर, नागपूर. सिमिलरिटी टाकतोय का तो? देतोय तो, काही ना काही हिंट तुम्हाला देतोय. मग 1 आणि 3 मध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? 3. कारण ही कॉमन सायकोलॉजी आहे. ऑप्शन सेट करताना तुम्ही जरी ऑप्शन सेट करायला बसलात तर असंच होणार आहे. ओके, पुढे 29, पुढीलपैकी लोकमान्य टिळकांचे अत्यंत जवळचे सहकारी कोण? नरहरी केळकर होते, नची केळकर, त्यांनी मराठा केसरी नंतर सांभाळलं. ओके, दामोदर चाफेकर होते का? असायला पाहिजेत. ओके, त्यानंतर शिवराम परांजपे होते का? होते का परांजपे? ओके, बरं, त्यांना पण घ्या. कृष्णाजी खाडीलकर होते का? येस, त्यांनाही घ्या. कुणाला काढचाल? गोपाळ कृष्ण गोखलेंना तुम्ही डेफिनेटली काढचाल. ओके, मग ई इलिमिनेट करा. ऑप्शन क्रमांक 2, 3, 4 गेले. उत्तर काय? A C D. आता आपल्याला डाऊट कुठं होता? दामोदर चाफेकरांचा, तो ऑटोमॅटिकली निघून गेला. ओके, असं आपण खाली ऑप्शन बघत गेलो की उत्तर बरोबर येतं. ते होते का नाही याच्यावरती जास्त चर्चा किंवा विचार करण्याची तिथे काहीच गरज लागली नसती. ओके, इथं असे आपले PYQ संपलेले आहेत. आपण पुढचा टॉपिक घेऊ याच्यानंतर. ओके.